आज दुपारी झालेल्या मुसळधार पावसाने अहमदपूर तालुक्यातील हडोळती सावरगाव जाणाऱ्या रस्त्यावरील नदीच्या पुलाची उंची कमी असल्याने एक तास पुलावरून पाणी वाहत होते. या मार्गावरून ये जा करणाऱ्या नागरिकांनी आपला जीव धोक्यात घालून या पुलावरून वाहत्या पाण्यातून मार्ग काढत प्रवास केला. प्रवासादरम्यान नागरिकांमध्ये वृद्ध महिला, लहान मुलांचा देखील समावेश होता. हा रस्ता पार करण्यासाठी येथील नागरिकांनी वृद्ध महिला यांना आधार देत रस्ता ओलांडण्यास मदत केली, तर लहान मुलांना खांद्यावर घेऊन हा रस्ता पार केल्याचे चित्र पाहावयास मिळाले. प्रत्येक मोठ्या पावसात येथील ये जा करणाऱ्या नागरिकांना आपला जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागल्याने येथील नागरिकातून या पुलाची उंची वाढविण्याच्या मागणीला येथील लोकप्रतिनिधींनी गांभीर्याने घ्यावे असे नागरिकातून बोलले जात आहे.